आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
जिल्हाध्यक्ष मंगेश काळे यांचा वाढदिवस उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. उबाटा अकोला जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक मंगेश काळे यांचा आज शनिवार पाच वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी गवळी मंगल कार्यालय इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक युवा तरुण तरुणींनी रक्तदान करून मंगेश काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दहावी बारावी मध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सुद्धा यावेळी आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी विद्यार्थ्यांना सत्कार करण्यात आला. याशिवाय शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी वाढदिवसाचे आयोजन करून मंगेश काळे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक व राजकीय आप्तेकरू मित्रमंडळींनी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. छायाचित्र प्रसंगी छायाचित्रांमध्येही काही दिलेले क्षण.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.